छान दिसतं.
कुलदेवतेचं मनामध्ये स्मरण करायचं, आपल्या गावच्या देवाचं, आणि इथे जे स्थानिक देवता आहे त्या देवाचं नाव घ्यायचं, त्या देवाने इथे आगमन व्हायला.
हे काय, इकडे बघ, इकडे बघ, मस्त, इकडे इकडे इकडे, आता इकडे बघ, मस्त दिसते. हे लग्न समारंभातच आल्यासारखं वाटत होतं. नमस्कार मंडळी, मी ॲडव्होकेट Geeta Haldankar आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. हिंदू धर्मात विविध जाती आहेत आणि विविध जातीच्या विविध रूढी परंपरा आहेत. अशीच एक वेगळी पद्धत मला आपल्याला दाखवावीशी वाटली म्हणून मी आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. मी नुकतीच एका आगरी समाजातील साखरपुडा या समारंभासाठी गेले होते. आगरी समाजात लग्न समारंभ आणि साखरपुडा या वेळेला मिरवणूक निघते, वरात निघते आणि त्या वरातीमध्ये नवरदेव देखील नाचतो. आजचा हा साखरपुडा मला अगदी लग्न समारंभासारखा वाटला. याला म्हणतात जुन्या संस्कृतीचं जतन करणं. इथे स्त्री पुरुष काहीही फरक नाही दिसला मला. सगळे मस्त आनंदाने सहभागी झाले होते या मिरवणुकीत, या वरातीत. साखरपुड्याची वरात पहा, वाजत गाजत नाचत नवरदेवाचं आगमन झालेलं आहे. स्लिम ट्रिम लाल रंगाची साडी परिधान केलेली नवरदेवाची आई खूपच उत्साहित होती. सोबत मोरपिशी रंगाची साडी परिधान केलेली नवरदेवाची मामी होती. नवरदेवाचं लग्न आहे, मग त्याने पण आनंद घेतलाच पाहिजे ना.
या महिलेने डोक्यावर घेतलेल्या टोपलीमध्ये काय बरं आहे? तुम्हाला माहीत असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. नाचत नाचत घाम पुसत नवरदेव काही थांबले नाही नाचायचे. किती उत्साहित होते ना सर्वच जण. आता साखरपुडा मंडपामध्ये नवरदेव प्रवेश करणार होते. आता त्यांच्या स्वागताची तयारी. हे अशा प्रकारे नवरदेवाचं केलं जाणारं स्वागतही मी पहिल्यांदाच पाहिलं होतं आज. अर्थात बाकी सर्व रूढी परंपरा जशा हिंदू धर्मात आहेत तशाच होत्या. थोडासा वेगळेपणा पण खूप छान वाटला आज. वाजत गाजत आलेली नवरदेवाची वरात हीच आज शान होती या समारंभाची, या साखरपुड्याची.
आतमध्ये एंट्री केल्यावर आम्हालाही आम्हाला महिलांना मस्त मोगऱ्याच्या फुलांचे गजरे आणि ही विशिष्ट प्रकारची वेणी कळ्यांपासून बनवलेली, जी मी लहानपणी पाहत होते आणि आज मला पाहून थोडंसं कुतूहल वाटलं. मला तुम्ही सांगा या वेणीला काय म्हणतात ते. बऱ्याच दिवसांनी बघते मी असं, लहानपणी असं बघितलेले घालतात ते.
असतात ते
हां हां बघू बघू मामी, छान दिसतं, छान दिसतं मामी, छान आहे मामी, मस्त आहे. हर्ष हर्षदा तू पण घाल. कुठे घालू मामी? घालू कुठे?
ठेवा आता ठेवून द्यायचं आहे खाली. त्यातल्या अक्षता म्हणजे तांदूळ आहे ते दोन्ही हाताने तिघांनी घ्यायचं आहे.
तुझ्या घालूया मामीने छान दिसतं.
आपल्या कुलदेवतेचं मनामध्ये स्मरण करायचं, आपल्या गावच्या देवाचं, आणि इथे जी स्थानिक देवता आहे त्या देवाचं नाव घ्यायचं, त्या देवाने इथे आगमन व्हायला सांगायचं आणि त्यांच्या
हे काय, इकडे बघ, इकडे बघ, मस्त, इकडे इकडे इकडे, आता इकडे बघ, मस्त दिसतेस. स्टेजवर रूढी परंपराप्रमाणे कार्यक्रम पार पाडला जात होता आणि आलेल्या मंडळींचंही छान स्वागत होतं होतं. लग्न समारंभातच आल्यासारखं वाटत होतं.
तिघांनी कलशाला नमस्कार करा. नमस्ते नमस्ते सर्व.
या साखरपुड्यासाठी आम्ही सर्वजण नवरीच्या बाजूने आलो होतो. काय आहे मामी?
ओम हात जोडा, कुलदेवता स्मरण झालं सर्वांनी हात जोडायचे.
हे काय आहे?
ओम कलशमुखे विष्णू संस्थिता मित्रामध्ये मातृगणा पक्षितु सागरः सर्वसप्तमी भावसुन्दरः रूपयामि यजुर्वेद सामवेद समर शांत विचित्रः अयं तु दुर्दशेकात्रः.
काय आहे? हा, काय पण काय पण छान आहे. ए, तुला आवडलं बाबू?
काल मी बनवते, मी दाखवते.
आवडलं तुला? शर्विलला आवडलं.
स्लोली, इकडे इकडे.
ही श्रेया बांदेकर म्हणजेच माझी मामे बहीण आणि हे तिचे मिस्टर श्रीकांत बांदेकर आणि यांचीच ती बहीण जिचा साखरपुडा आज होता.
आता सर्वात महत्त्वाचं एकमेकांच्या हातांच्या बोटामध्ये अंगठी घालणे. आता इथे फोटो काढायला फक्त कॅमेरामॅन नसतो, तर खूप सारे कॅमेरामॅन असतात, कारण सर्वांच्याच हातात कॅमेरा असतो, मोबाईल फोन असतो, अँड्रॉइड फोन असतो. किती भारी ना. म्हणजे पूर्वीच्या समारंभामध्ये आणि आत्ताच्या समारंभामध्ये खूपच फरक आहे. शेवटी आता सर्व ॲडव्हान्स झालंय. पहा नवरदेवाने कसं वेगळ्या स्टाईलमध्ये अंगठी घातली. साखरपुड्याचा केक सुद्धा कापला आज. तर अशा प्रकारे छान पद्धतीने साखरपुडा पार पडला आणि आता होती जेवणाची वेळ. मस्त जेवण होतं आज, नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही प्रकारचं जेवण होतं आणि आम्हालाही खूप भूक लागली होती. आणि आता सर्वजण एक एक करून जेवायला गेले. मग तसं आम्ही सुद्धा मग जेवायला गेलो आणि मस्त जेवणावर ताव मारला.
पोटभर जेवा, पोटभर.
तर मग मंडळी, हा व्हिडिओ मी इथेच करते.
संपलं काय ग?
पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सांगायला विसरू नका. आता मग भेटूया पुन्हा, लग्नाला पण जायचंय आपल्याला. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.